भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकारांचा, भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकारांचा.
जय भीम, जय भीम, जय भीम. संविधान बचाओ.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
गुन्हेगार अमित शहाला अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पोलीस प्रशासनाने अमित शहावर गुन्हा दाखल केलाच पाहिजे.
केलाच पाहिजे, केलाच पाहिजे.
अमित शहा नालायक, अमित शहा एक थू, अमित शहा एक थू, अमित शहा नालायक, अमित शहा बेशरम, अमित शहा बेहया, अमित शहा बेशरम, अमित शहा बेशरम.
नालायक, नालायक. एक थू, एक थू. एक थू, एक थू. नालायक, नालायक. बेशरम, बेशरम. बेहया, बेहया. बेशरम, बेशरम. बेशरम, बेशरम.
अमित शहाच्या विरोधामध्ये वेगवेगळे समाज निदर्शने करून कारवाईची मागणी करत आहेत, परंतु सोलापूर शहरातील आजच्या या निदर्शनाचं वेगळेपण असं आहे की सर्व जातीचे, सर्व धर्माचे लोक एकत्र येऊन कृ- कृती समिती गठीत करून करून फक्त मराठ्यांनी मराठ्यांसाठी, मुसलमानांनी मुसलमानांसाठी, दलितांनी दलितांसाठी एकत्र न येता सर्व समाजांनी कुठल्याही समाजावर अन्याय अत्याचार झाला तर एकत्र येऊन त्याचा प्र प्रखरपणे विरोध केला पाहिजे, अशी भूमिका व्यक्त करून आज या आंदोलनामध्ये सर्व जाती धर्मांनी एकत्र येऊन अमित शहाला अटक झाली पाहिजे, अमित शहावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. आणि यापुढं फक्त जाती जातीमध्ये विभागलं न जाता बहुजन समाज म्हणून सर्वांनी एकत्र येण्याचा संकल्प या ठिकाणी घेतलेला आहे आणि सर्वजण बहुजन समाज म्हणून एकत्र येऊन या मनुवादी सरकारवरती प्रहार केल्याशिवाय राहणार नाहीत, अशी आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.